रामकृष्ण हरी. अंबाजोगाई नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ऐतिहासिक आणि अभूतपूर्व असा भव्य अश्वरिंगण सोहळा संपन्न होतो. संपूर्ण मराठवाड्यातला हा पहिला गोल रिंगण सोहळा आहे. अ, संतश्रेष्ठ नामदेव महाराज, अर्थात सगळ्यांना माहिती आहे की नामदेव महाराजांचं श्रेष्ठत्व वारकरी संप्रदायामध्ये पहिला अभंग ज्यांनी लिहिला, म्हणजे प्रथम अभंग रचयिते म्हणून संतश्रेष्ठ नामदेव महाराजांचा अ, उल्लेख केला जातो. म्हणजे अर्थातच या वारकरी संप्रदायाचा खऱ्या अर्थानं पाया घालण्याचं काम संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी केलेलं आहे. आणि या नामदेव महाराजांच्या शिष्या संतश्रेष्ठ जनाबाई या दोन्हीही पालख्या आषाढी वारीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करतात. आणि यावर्षी या पालख्यांचं आपल्या अंबाजोगाई नगरीमध्ये गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी आगमन होणार आहे. आणि यानिमित्ताने योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य अश्वरिंगण सोहळा संपन्न होणार आहे. या भव्य अश्वरिंगण अ, सोहळा संयोजन समितीचे अ, स्वागताध्यक्ष आणि या अश्वरिंगण सोहळ्याचे संयोजक आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा उर्फ काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा प्रतिवर्षी संपन्न होत आहे. उत्तरोत्तर या सोहळ्यामध्ये वाढच होत आहे. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानाला जणू प्रति पंढरपूरचं स्वरूप येतं. आणि ज्यावेळेला त्या अ, गोल रिंगणामधनं मानाचा अश्व दौड करतो त्यावेळेला अक्षरशः अ, हजारो भाविकांचा जो जयघोष असतो तो जयघोष कानावर पडल्यानंतर असं वाटतं की आपण पंढरपूरमध्येच अ, आहोत की काय. म्हणजे इतका अभूतपूर्व सोहळा आपल्या अंबाजोगाईमध्ये संपन्न होतो. या सोहळ्याच्याच निमित्तानं अ, संयोजन समितीच्या वतीने अ, शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण समूह दिंडी नृत्य स्पर्धेचं आयोजन करतो. या स्पर्धेसाठी अ, त्या शालेय विद्यार्थ्यांच्या समूहाला विविध पारितोषिकांचं आपण त्या ठिकाणी अ, नियोजन केलेलं असतं. दरवर्षी ते पारितोषिकं आपण अ, संयोजन समितीच्या वतीने आणि आदरणीय काकाजींच्या वतीनं त्या विद्यार्थ्यांना दिले जातात. याचा पाठीमागचा उद्देश अ, एकच आहे की वारकरी संप्रदायातला जो सर्वधर्म समभाव आहे, कारण विठुरायाच्या चरणी लीन होणाऱ्या जे भाविक भक्त आहेत, जे वारकरी आहेत, तिथं ना जात ना भेद, म्हणजे अ, सर्व जाती धर्माचे संत भाविक वारकरी त्या ठिकाणी विठुरायाच्या चरणी लीन होतात. आणि वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थानं सर्वधर्म समभाव शिकवतो. तर हीच जी वारकरी संप्रदायाची शिकवण आहे, ही शिकवण त्या विद्यार्थ्यांमध्ये रुजावी, शालेय विद्यार्थ्यांमध्ये रुजावी, यासाठीच या अश्वरिंगण सोहळ्याच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी अ, समूह दिंडी नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं जातं. मी अंबाजोगाईकरांना एक विनंती करतो की हा सोहळा आपला सगळ्यांचा सोहळा आहे, हा अंबाजोगाईकरांचा सोहळा आहे, माझा सोहळा अंबाजोगाईचा सोहळा. आपण यावर्षी अ, हे ब्रीदवाक्य घेऊन हा भव्य अश्वरिंगण सोहळा संपन्न करत आहोत. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा माझा सोहळा आहे. त्यामुळं आम्ही संयोजन समिती फक्त एक निमित्त मात्र आहोत.
ऐतिहासिक हा अंबाजोगाईसाठी अभूतपूर्व असा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आपण सगळ्यांनीच अगदी मनापासनं सहभागी व्हायचं आहे. आपल्याला आणखीन हा सोहळा मोठा कसा करता येईल, कारण ज्या वारकरी संप्रदायावर संतश्रेष्ठ नामदेव महाराजांचे अनंत उपकार आहेत, ते संतश्रेष्ठ नामदेव महाराज आपल्या अंबानगरीमध्ये येतात, म्हणजे इथून ते पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. या पालखी सोहळ्याचं स्वागत करणं हे आपल्या प्रत्येक अंबाजोगाईकरांचं परम कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच या अश्वरिंगण सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि हा सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावेत. धन्यवाद.